Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नमस्कार, मी अश्विनी पुरी. दक्ष पोलीस न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी म्हणजे दक्ष पोलीस न्यूज आणि या वृत्तवाहिनीमध्ये या कार्यालयात आपण दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांना आमंत्रित करत असतो आणि आज आपल्या कार्यालयामध्ये आमंत्रित केलं गेले त्या म्हणजे एकवीस नाशिक लोकसभा सैनिक समाज पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ जयश्री महेंद्र पाटील यांना. नमस्कार ताई, दक्ष पोलीस न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तर जयश्री ताईंबद्दल जर सांगायचं झालं तर अतिशय सर्वसामान्य कुटुंबात वाढलेल्या आणि एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून व राजकारणाचा कुठलाही अनुभव नसताना नाशिकच्या विकासासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या सैनिक समाज पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणजे जयश्रीताई पाटील. ताई, नक्कीच आपलं आमच्या कार्यालयामध्ये खूप खूप स्वागत. आपल्याला कुठलाही निवडणुकीचा अनुभव नसताना आपण एक लोकसभेमध्ये उमेदवारी करताय, नक्की कारण काय?
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि दक्ष पोलीस न्यूज यांनी सर तुम्ही मला इथे बोलवलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. कारण की आजकाल पैशाचंच खूपच वातावरण वाढलं आहे, म्हणून जे लोक आहेत ते सत्तेकडे झुकताना दिसत आहेत आणि तुम्ही आमचं म्हणजे सैनिक समाज पार्टीतला मा माझी जी उमेदवारी तिला तुम्ही म हे दाखवून तुम्ही मला इथं बोलवलं त्याबद्दल खरंच तुमच्या अगदी मनापासून स तुमचे आभार आहे. आणि तुमचं वाक्य जे आहे की पहिले खाकी मग बाकी, तसे आम्ही डिफेन्सवाले तर एक सर्व्हिसमॅनचाच हा पक्ष आहे, तर त्याच्यामुळे आपले मतं बहुतेक जुळत आहेत आणि तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल thank you. आणि जसं तू विचारलं अश्विनी मला, तर लोकसभेत येण्याचं कारण एकच आहे की लोकसभा म्हणजे हे <clears throat> आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीसाठी आणि जे संविधान जे लिहून दिलं आहे आपल्याला, जे संविधान आहे आणि जे आपली लोकशाहीला जे आपले अधिकार आहेत त्याच्यासाठी म्हणून मी आज तो अधिकार मी गाजवण्यासाठी म्हणून मी आज लोक लोकसभेला मी उमेदवारी दाखल करते. आणि त्याच्या मागचं कारण एकच आहे की जेव्हा मी विविध ठिकाणी माझे जे काहीही सामाजिक कार्य करत असते, माझ्या महिलांसाठी मी त्यांना हाताला काम देण्याचे काम करते किंवा जो तरुण वर्ग आहे त्यांना आपल्याला नोकऱ्यांसाठी रोजगारांसाठी आपण हे करतो किंवा पाणी प्रश्न म्हणा, खूप सारे प्रश्न, इतके प्रश्न आहेत ना सर्वसामान्यांना की म्हणजे अगदी इतके अंगवळणी पडलेले की लोकांना ते कळतही नाही की हा प्रॉब्लेम आहे म्हणून. तर हे सगळं करत असताना मला खूप जाणवलं, अगदी प्रकर्षाने जाणवलं की ह्या संविधानिक पदाचं महत्त्व काय आहे आणि ते संविधानिक पद असलं पाहिजे आपल्याजवळ, तर आपण जे विकास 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 म्हणताय तो विकास आपण खरोखर खऱ्या अर्थाने करू शकतो. आणि एक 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 काळ होता की ज्या माझ्या भारताला आपल्या म्हणजे याला सोने की चिडिया म्हटलं जायचं. तर बघू तरी आपण पण प्रयत्न करू आणि पुन्हा आपल्या भारताला, आपल्या महाराष्ट्र आपण सोन्याची चिडिया बनवायचा प्रयत्न करू. आणि म्हणून मी आज या रिंगणात उतरले आहे.
नक्कीच ताई, नाशिकच्या विकासासाठी तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात आणि मला सांगा ताई, या निवडणुकीमध्ये साधू संत देखील याच्यामध्ये उतरलेत निवडणुकीच्या रिंगणात, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
आता काय सांगायचं, आपली संतांची भूमी, हे माझं नाशिक शहर हे संतांचंच आहे. पण संतांनी एकच सांगितलं होतं की एक एका हाताने जर तुम्ही कार्य कराल तर दुसऱ्या हाताला कळलं नको पाहिजे. म्हणजे इतका निस्वार्थी भाव होता. आणि त्यांनी आपले तुकाराम महाराज झाले, ते ते असे ज्ञानेश्वर झाले, खूप सारे की ज्यांचं मी म्हणजे नाव घ्यायला गेली तर आपली रात्र पण अपूर्ण पडणार आहे. तर अशा या संत महंतांच्या भूमीमध्ये जे आपले संत आलेले आहेत ते जेव्हा रस्त्याने चालतात तर अक्षरशः असे कपडे घेऊन असे पकडून चालतात की त्यांना अहो साधा माणसाचा स्पर्श ज्यांना सहन होत नाही, त्यांच्या कपड्यांचा स्पर्श सहन होत नाही, तर त्यांना ते कसे काय आपला विकास करतील किंवा कसं काय ते आपल्या भावना समजून घेतील आणि आपल्या गोष्टींसाठी कामं करतील. हे म्हणतात. मी त्यांना तो पण प्रश्न विचारला जेव्हा मला ते भेटले त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की बाबा तुम्ही अध्यात्म करतात, तुम्ही मौन ठेवतात, मग जेव्हा तुम्ही उद्या निवडून जर आलात तर तुम्ही या आता त्या लोकसभेमध्ये का जायचंय, तर आपल्या लोकांचा, जसं मी जर नाशिकमधनं गेली तर माझ्या नाशिकचा जे काही प्रॉब्लेम्स असतील, जे काही प्रश्न असतील ते मला निर्भीडपणे अगदी डोळ्यात डोळे घालून समोरच्या पक्षाला मला ते विचारायचे आहेत आणि माझ्या याच्यासाठी मला ते लढायचं आहे. तर मग हे जर सगळं करायचं आहे तर या करताना यांना खरंच माहिती आहे का की जनसामान्यांचे प्रॉब्लेम्स काय आहेत? यांना तर माहीतच नाही. यांच्याकडे लोक जातात फक्त हे आशीर्वाद देण्यासाठी यांचा हात उठतो. मग हे कामं करण्यासाठी केव्हा येतील? आणि यांचं जर मौनच राहिलं तर तिथं हे बोलतील का? आणि जरी समजा ते बोलले, पण मग मला एक सांगा की अध्यात्म जे असतं ते तुम्ही शांततेत होतो, पण मला नाही वाटत की लोकसभेमध्ये अक्षी मी अगदी हात जोडून शांततेमध्ये की मला माझ्या नाशिकसाठी हा मला विकास करायचा आहे आणि मला ह्या गोष्टी तुम्ही द्या, असं मला तर काही कोणी मला नाही वाटत कोणी देईल. त्याच्यासाठी मला भांडावं तर लागणारच आहे आणि त्याच्यासाठी मला माझं अग्रेशन दाखवावंच लागणार आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारते तर हे बाबा लोक हे सगळं करणार आहेत का, तर हा तुम्ही विचार करा.
बरोबर आहे ताई. पण मग एकीकडे आधीच मराठा आरक्षणाचा देखील मुद्दा गाजत होता, त्याबरोबरच आज निवडणुकांची रणधुमाळी देखील सुरू आहे, तर मराठा आरक्षणाबद्दल आपलं काय मत आहे, काय सांगाल?
हे बघा, मी स्वतः मराठा आहे. मराठा आरक्षण ठीक आहे, तुम्हाला हवंय, माझं म्हणणं नाही आहे की नकोय, तुम्हाला अधिकार दिलेला आहे, तुम्ही ते मागा, जरूर मागा.
परंतु मला एकच म्हणायचं आहे की जसं आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे बोललं जातं की ओबीसीतनं याच्यातनं काढा, अहो पण आधी तुम्ही ते आरक्षण मागताय ना, ते आरक्षण आपल्याला जे घ्यायचं आहे त्याच्या मागील कसं घ्यावं लागतं आणि ते आपलं सुप्रीम कोर्टापर्यंत कसं टिकवायचं याच्यासाठी प्रयत्न करा. मी सुद्धा उद्या विचार करणार आहे त्या गोष्टीसाठी की मराठा आरक्षणासाठी मी सुद्धा तो प्रयत्न मी करणारच आहे, तसं नाही आहे. परंतु त्याच पद्धतीने बाकी दुसरं जसं ओबीसींची जनगणना आजपर्यंत झालेली नाही ते सुद्धा होणं गरजेचं आहे. तर फक्त कसं आहे ना बघा, जर का इलेक्शन म्हटलं, निवडणूक म्हटली तर फक्त कुठल्या एका जाती धर्माने तुम्ही निवडून येत नाही. आणि आपला जो समाज जो आहे तो अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारींनी जर बनलेला आहे तर तुम्हाला सर्वांना घेऊन चालायचं आहे. आपले हे जे प्रश्न आहेत हे आपण तिथे मांडायचेच आहेत, त्याच्याबद्दल माझं दुमत नाहीच आहे, पण त्याच्यासाठी म्हणून राजनीती करणं हे मला कधीच पटत नाहीये.
पण मग एकीकडे आधीच मराठा आरक्षणाचा देखील मुद्दा गाजत होता, त्याबरोबरच आज निवडणुकांची रणधुमाळी देखील सुरू आहे. तर मराठा आरक्षणाबद्दल आपलं काय मत आहे, काय सांगाल?
हे बघा, मी स्वतः मराठा आहे. मराठा आरक्षण ठीक आहे, तुम्हाला हवंय, माझं म्हणणं नाहीये की नकोय, तुम्हाला अधिकार दिलेला आहे, तुम्ही ते मागा, जरूर मागा. परंतु मला एकच म्हणायचं आहे की जसं आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे बोललं जातं की ओबीसीतनं याच्यातनं काढा, अहो पण आधी तुम्ही ते आरक्षण मागताय ना, ते आरक्षण आपल्याला जे घ्यायचं आहे त्याच्या मागील कसं घ्यावं लागतं आणि ते आपलं सुप्रीम कोर्टापर्यंत कसं टिकवायचं याच्यासाठी प्रयत्न करा. मी सुद्धा उद्या विचार करणार आहे त्या गोष्टीसाठी की मराठा आरक्षणासाठी मी सुद्धा तो प्रयत्न मी करणारच आहे, तसं नाही आहे. परंतु त्याच पद्धतीने बाकी दुसरं जसं ओबीसींची जनगणना आजपर्यंत झालेली नाही ते सुद्धा होणं गरजेचं आहे. तर फक्त कसं आहे ना बघा, जर का इलेक्शन म्हटलं, निवडणूक म्हटली तर फक्त कुठल्या एका जाती धर्माने तुम्ही निवडून येत नाही. आणि आपला जो समाज जो आहे तो अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारींनी जर बनलेला आहे तर तुम्हाला सर्वांना घेऊन चालायचं आहे. आपले हे जे प्रश्न आहेत हे आपण तिथे मांडायचेच आहेत, त्याच्याबद्दल माझं दुमत नाहीच आहे, पण त्याच्यासाठी म्हणून राजनीती करणं हे मला कधीच पटत नाहीये.
नक्कीच ताई, मराठा आरक्षणाबरोबर नाशिकचा मेट्रोचा देखील प्रश्न अजून प्रलंबित आहे, त्याबरोबरच शिक्षण खाजगीकरण होत आहे आणि शिक्षणाचा बाजार होतोय, आपण पाहतोच आहे. तर याबद्दल एकंदरीत आपण काय सांगाल?
ह्या विषय खूप म्हणजे अगदी माझ्या हृदयाला लागलेला आहे, कारण की आपल्या भारतामध्ये जे आपल्या झेडपीच्या शाळा होत्या, आता तुम्ही बघना बघत असाल की सगळ्या ठिकाणी शिक्षणाचं बाजारीकरण चालू झालेलं आहे. खूप स्कूल्समध्ये ज्या मोठ्या मोठ्या इंग्लिश मीडियम आहेत त्या सगळ्या स्कूल्समध्ये मोठी मोठी फीज आकारली जाते. आणि ह्या वर्षी इलेक्शन होतं म्हणून की काय डायरेक्ट म्हणजे एकेका याच्यामध्ये जी काहीतरी ट्वेंटी पर्सेंट अशी हाईक व्हाय हाईक व्हायची, ती आता ह्या वर्षी तर डायरेक्टच चाळीस चाळीस टक्क्यापर्यंत किंवा चाळीस हजार रुपये एका म्हणजे याला वर्षाला तुमची हाईक झालेली आहे.
एका वर्षाची फी, बरोबर.
तर हे सगळं असताना ह्या गोष्टींना की तुम्ही एका बाजूला जेव्हा मराठा आरक्षण चालू हा गोंधळ चाललेला होता त्यावेळेस मात्र आपले माननीय जे काही आपले आहेत सी एम वगैरे ते सगळ्यांनी, त्यांना मला नाही माहिती की त्यांनी का हे केलं, पण त्यांनी छत्तीसशे शाळा ह्या झेडपीच्या ह्या प्रायव्हेट करायचा त्यांनी जी आर काढलेला आहे. मला सांगा, जर का ह्या शाळा जर प्रायव्हेट झाल्या तर झेडपीमध्ये शिकणारे वे कोणते वे वर्ग आहे? अगदी लोअर क्लास क्लास म्हणतो आपण त्यांना, ते लोक आहेत अगदी जे म्हणजे ज्यांच्याजवळ उत्पन्नाचा खूपच कमी सोर्स आहे असे लोक आहेत. तर मग त्या ठिकाणी त्या लोकांना हे जर खाजगीकरण झालं, मला सांगा हे शिक्षण आपल्याला मिळणार आहे का पुढे जाऊन? नाही मिळू शकत, कारण त्यांची तेवढी क कमाई नाही आहे की ते त्या पद्धतीने फीस भरतील.
बरोबर.
मग का तुम्हाला अशिक्षित ठेवायचे आहेत का लोकांना? मला हा प्रश्न पडतोय की जर का तुम्हाला बाहेर देशांमध्ये शिक्षण आणि आरोग्याच्या ज्याही कुठल्या सुविधा असतात त्या फ्री दिल्या जातात आणि भारतामध्ये त्या कुठेतरी झेडपीसारख्या ठिकाणी ते थोड्याफार क कमी प्रमाणामध्ये फीस किंवा म्हणा याच्यामध्ये मिळतात, मग त्या पण आपण आता बंद करायच्या, ते पण प्रायव्हेटायझेशनकडे न्यायचं का? मग मला सांगा, मग शिकायचंच नाही का मुलांनी? शिक्षणाचा दर्जा वाढवा ना तुम्ही.
बरोबर.
ज्या झेडपी शाळांना तुम्ही प्रायव्हेट करण्यापेक्षा त्या झेडपी शाळांचा शिक्षणाचा दर्जा वाढवा. तिथे तुम्ही वेळोवेळी जाऊन व्हिजिट देऊन बघा की काय चाललंय. अहो, काही काही शाळांमध्ये फक्त शाळा नावाला आहे, ते कधी शिक्षक त्या शाळेमध्ये फिरकतसुद्धा नाही आणि अगदी बोटावर मोजण्या इतके एखाद दोन विद्यार्थी येतात, ते कुठेतरी बसतात आणि ते तसंच चाललेलं आहे. मी स्वतः मी खेड्यापाड्यांवर जाऊन मी बघितलेल्या, ह्या स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेल्या गोष्टी आहेत. फक्त कागदोपत्री तुमच्या शाळा आहेत, शिक्षक आहेत, काही काही लोक तर राजकारणामध्ये आहेत आणि ते दोन दोन वर्षाचा एकच दम सही करून घरी बसतात, असेही लोक मी माझ्या डोळ्यांनी बघितलेले आहेत. आणि दुसरा प्रश्न तुमचा झाला मेट्रोचा. मला तर वाटतं की मेट्रो होईल की नाही मला तर कल्पना म्हणजे क न केलेलीच बरी आहे, कारण या दहा वर्षात तर काही झालेलंच नाही आहे आणि आता होईल की नाही हा प्रश्न तर खूप मोठा म्हणजे न विचारलेलाच बरा आहे. पण जर मी मी
तुम्ही निवडून आला तर तुम्ही काय कराल मे- नाशिक मेट्रोसाठी? तुम्ही सोडवू शकता.
डेफिनेटली डेफिनेटली जर मी निवडून आली तर मी तुम्हाला आश्वासन नाही देणार, कारण ते आश्वासन आणि विकास या शब्दाचा खूपच अर्थ वेगळा काढला जातोय.
हां.
पण हे माझे शब्द आहेत की मी माझ्या नाशिकला जसं म्हटलं जातं संत महान महात्मांची भूमी, तर खरोखर तसं करायचं स्वप्न आहे माझं. नुसतंच मेट्रोच नाही आहे, तर इथलं साफसफाई किंवा आपल्या ज्या म नद्यांची साफसफाई करणं म्हणा किंवा धरणं जिथे लोकांना प्यायला पाणी नाही आहे. अक्षरशः मी जेव्हा अंजनेरीपासून जवळ असलेल्या त्या मिरेगावामध्ये गेली त्यावेळेस मला ते एका इस्माने मला एकच प्रश्न विचारला, ताई ठीक आहे आम्ही तुम्हाला निवडून देतो, अगदी सगळ्या गावाची मतं तुम्हाला, तुम्ही फक्त.
बरोबर. आपण आता म्हणलात की अंजनेरीला देखील प्रचारासाठी गेला होतात आणि सिन्नरला देखील तुमचा प्रचार एकदम जोरदार पद्धतीने सुरू आहे. तर आपण इतक्या खेडोपाड्यात जाऊन आपण प्रचार करतात, आणखी काय काय तुम्हाला काय काय प्रश्न लोकांचे जाणवले जे काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचा मेन प्रश्न आहे पाण्याचा.
बरोबर.
पाणी जे जीवन म्हटलं जातं, जर तुम्ही पाणी नाही प्याला तर तुम्ही जगणार पण नाही आहेत. ते पाणी साधं तुम्हाला पिण्याचं पाणीही तुम्हाला उपलब्ध होत नाही. मी सिन्नर साईडला गेलेले होते, वा वावीपासून पुढे, माझ्यासमोर तिथून मोठा टँकर गेला पाण्याचा. मग मला सांगा तुम्ही, साधं पाणी नाही आहे, शिक्षणात.
आता म्हणलात की अंजनेरीला देखील प्रचारासाठी गेला होतात आणि सिन्नरला देखील तुमचा प्रचार एकदम जोरदार पद्धतीने सुरू आहे. तर आपण इतक्या खेडोपाड्यात जाऊन आपण प्रचार करतात, आणखी काय काय तुम्हाला काय काय प्रश्न लोकांचे जाणवले जे काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचा मेन प्रश्न आहे पाण्याचा.
बरोबर.
पाणी जे जीवन म्हटलं जातं, जर तुम्ही पाणी नाही प्याला तर तुम्ही जगणार पण नाही आहेत. ते पाणी साधं तुम्हाला पिण्याचं पाणीही तुम्हाला उपलब्ध होत नाही. मी सिन्नर साईडला गेलेले होते, वा वावीपासून पुढे, माझ्यासमोर तिथून मोठा टँकर गेला पाण्याचा. मग मला सांगा तुम्ही, साधं पाणी नाही आहे, शिक्षणाचा अभाव आहे, तिथले रस्ते असे आहेत की मला दिवसभरात जेव्हा परत येते ना तर कमरेची पार वाट लागलेली असते, असं म्हटलं म्हणायला काही म्हणजे हे होणार नाही. तर रस्त्यांची तिथं हे नाही आहे. परत कुठल्याही प्रकारच्या सुविधा तिथे मिळालेल्या नाही आहेत. काही काही ठिकाणी तर लोक म्हणतात अहो लाईट तर आहे फक्त नावाला आहे, वीज बिल मात्र आहे. जसं चिंचोळ्यासारखा विषय घ्या, चिंचोळ्याला गेले मी, तिथं घरपट्टी ते लोक भरताय, तुमचं लाईट बिल ते भरताय, पण सातबाऱ्यावर कोणाचं नाव नाही आहे आणि त्यांना उठवण्यासाठी चाललेलं आहे. मग मला एक सांगा, तुम्ही राजकारणामध्ये आले आहेत ते स्वतःच्या चार पिढ्यांना बसून खावं एवढा पैसा कमवण्यासाठी की लोकांसाठी?
बरोबर आहे. नक्कीच ताई, महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांचा देखील प्रचार सुरू आहे आणि त्याचबरोबर आपला समाज सैनिक समाज पार्टीच्या वतीने देखील प्रचार जोरदार सुरू आहे. परंतु एक आपण महिला म्हणून नक्की काय सांगाल, एकंदरीत काय परिस्थिती आहे महिला म्हणून?
बघा, महिला म्हणून तर आजपर्यंत एकोणीसशे बावन्नपासून नाशिकमध्ये एकही महिला खासदार झालेली नाही आहे. तर माझं तर सर्व नाशिककरांना म्हणणं आहे की एकदा महिलेला चान्स तर देऊन बघा. मतदान तर सगळ्यांनाच तुम्हाला करायचं आहे, पण एकदा महिलेला दिलं तर काय फरक पडणार आहे? आजपर्यंत पुरुष आले, विकास झालाय का? मी जे बघते आहे माझ्या डोळ्यासमोर, जी मी ज्या दिवशी या नाशिकमध्ये पहिल्यांदा पाऊल ठेवलं ते आजही तशीच्या तशी कंडिशन आहे. मग एकदा महिलेला देऊन बघा ना. आणि म्हणतात की माता ही ज म्हणजे जननी जननी असते, आणि जसं महिला एकदम व्यवस्थितपणे घरातलं, बाहेरचं, मुलांचं, सगळ्यांचं व्यवस्थित करून ती सांभाळून आणि ती स्वतःचा विचार न करता जेव्हा महिला स्वयंपाक करते, सगळ्यात आधी ती घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तींना खाऊ घालते, मुलांना किंवा पतीला किंवा जे कोणी असले मोठे असले त्यांना खाऊ घालते, ती स्वतःचा कधी विचार करत नाही.
जननी आहे. बरोबर.
मग एकदा महिलेला देऊन बघा ना. राजाभाऊ वाजेंविषयी मी काय म्हणणार आहे, ते पण एक आहे, जसे चोर चोर मौसेरे भाई, सगळे एक एकासारखेच आहेत.
तर त्याच्यामुळे मला त्यांच्यावर पर्सनल कमेंट मला करायचं पण नाही आहे. पण हो, मी हे जरूर सांगेल की मी या सगळ्यांमधनं खूप वेगळी आहे, कारण मी निस्वार्थ आहे आणि माझी पार्श्वभूमी जी आहे ती पूर्णपणे मी ज सांगितलं, वेळोवेळी मी सांगितलं की माझे आजोबा हे स्वातंत्र्य सैनिक होते. आमच्यासाठी राष्ट्र प्रथम असतं, आमच्यासाठी माणुसकी प्रथम असते, आमच्यासाठी पैसा ही गौण गोष्ट आहे. कारण तुम्ही एक शंभर रुपयाचे शर्ट घाला की दहा हजाराचं शर्ट घाला, तो फक्त तुमचं अंगच झाकणार आहे. त्याच्यामुळे किंवा एक तुम्ही चप्पल घ्या, एक पन्नास रुपयाची चप्पल घेतली काय, पाच हजाराचं श शूज घातला काय, चप्पल शेवटी चप्पलच असणार आहे. तर ह्याच्यासाठी म्हणून की मला इथं राजकारणात येण्याचं कारण काय आहे की लोक विसरले आहेत की राजकारण हे समाजकारणासाठी असतं. पण आजकाल पैशाचं राजकारण करण्यासाठी लोक राजकारणात येतात की तुला जर पैसा कमवायचा आहे आणि तुझ्या चार पिढ्यांना जर बसून खा खाऊ घालायचं आहे तर या राजकारणात आणि मग पाहिजे तेवढा पैसा दोन नंबर करा आणि तो पैसा तुमचं जवळ ठेवा, म्हणजे तुम्ही सगळं अगदी व्यवस्थित. तर ही गोष्ट सगळ्यांना मला एकच विनंती आहे नाशिककरांनो, माझी अगदी कळकळीची विनंती आहे की नवीन एकदा चान्स द्या, फक्त एक चान्स. आजपर्यंत मी कुठल्याही राजनीतिक कुठल्याही निवडणुकीला उभी राहिलेली नाही आहे. मी आजपर्यंत साधी सर गावाची सरपंचसुद्धा झालेली नाही आहे. मी डायरेक्ट लोकसभेला आहे, कारण लोकसभेमध्ये दिल्लीला त्या इथं बसून माझ्या लोकांसाठी बोलण्याचा जो म्हणजे त्या त्याच्याविषयीचं जे तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे, तेवढी तुमची त्या गोष्टीवर कमांड असली पाहिजे, तर ती माझ्यामध्ये आहे. तुम्ही कुठल्याही उमेदवाराला माझ्यासमोर घेऊन या, जर माझ्या डिबेटमध्ये तो जिंकला ना, मी त्या दिवशी त्याला म्हणेल की बाबा रे ठीक आहे, हे तू पुढे घे म्हणून.
आज दक्ष पोलीस न्यूजच्या ऑफिसमध्ये अतिशय त्याला काय म्हणू, आजची रणरागिणी म्हणता येईल, कारण तुमच्या बोलण्यावरनं ते सगळंच येत आहे. एक खरोखर उमेदवाराच्या पलीकडे जर बघितलं आपण तर एक अभ्यासू, अतिशय संयमित बोलणं आणि एकूणच सगळ्या विषयांचा एक लोकप्रतिनिधी जे किमान नॉलेज असलं पाहिजे, क्वालिफिकेशन ज्याला म्हणूयात आपण, ते सगळं तुमच्यामध्ये दिसतं आहे. आणि आम्ही तर आमच्या चॅनलच्या वतीने आपल्या शुभेच्छा देऊ. पन्नास टक्के महिलांचा मतदानामध्ये अधिकार आहे, तर मला असं वाटतं तुम्ही महिलांना जरी नुसतं अपील केलं, कारण जयश्रीताई नुसत्या उमेदवार नाही आहेत. त्यांनी जर सांगितलं की त्यांचे आजोबा विनोबा भावेंसोबत काम करत होते, स्वातंत्र्य सैनिक होते, आधी भूमिगत राहून त्यांनी स्वातंत्र्यामध्ये काम केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या चांगल्या उद्योजिका आहेत, कांद्याचे व्यापारी आहात आपण, <laughs> त्याच्यामुळं एक्सपोर्टचा त्यांचा धंदा आहे, व्यवसाय आहे. नंतर महिलांसाठी ते वेगवेगळ्या प्रयोग त्या करत असतात, अगदी मोहाच्या वेगवेगळ्या पदार्थांपासनं तर ते आहेत. तर मला असं वाटतं की एक खरोखर आपण म्हटल्याप्रमाणे नाशिकमधून जर हा इतिहास कधी घडला तर ते भारतासाठी देखील एक मोठं काय उदाहरण असेल, असं आमच्या चॅनलच्या वतीने मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपल्याला लाख लाख शुभेच्छा. आमच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नक्कीच ताई, आपण एक माजी सैनिकाची पत्नी असून एक शेतकऱ्याची मुलगी, त्याचप्रमाणे अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून आपण वाढलेले आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही नाशिककरांचे अगदी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न अगदीच जवळून बघितलेले आहेत, ते अनुभव घेत आहेत आणि त्या जगताय देखील. त्यामुळेच नाशिककरांना देखील आमच्या दक्ष पोलीस न्यूजच्या वतीने आव्हान आहे की नाशिककरांनो एक ताईंना एक संधी द्या आणि त्यामुळे आमच्या दक्ष पोलीस न्यूजच्या वतीने देखील आम्ही नागरिकांना आव्हान करतोय की जयश्रीताई पाटील यांना नक्कीच या लोकसभेच्या निवडणुकीत निवडून आणा आणि द्राक्षांची पंढरी म्हणून जी नाशिकची ओळख आहे असेच त्यांचं जे चिन्ह आहे.